मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, करले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग है निराला है. पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. हे शब्द आहेत शंकर महाराजांचे. इसवी सन सतराशे पंच्याऐंशीच्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे सटाणा तालुक्यातील अंतापूर येथे श्री नारायण अंतापूरकर पती पत्नीस बालक सापडले. नमस्कार मंडळी, आज श्री शंकर महाराज यांचा प्रकट दिन. चला तर मग जाणून घेऊया शंकर महाराजांविषयी थोडीशी माहिती. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांच्या समाधीचा दिनांक वैशाख शुद्ध अष्टमी शके अठराशे एकोणसत्तर म्हणजेच चोवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस सोमवारी आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, पण बालपण, मातापिता, शिक्षण, गुरु, साधना, शिष्य संप्रदाय इत्यादींचा तपशील हवा तसा मिळत नाही. त्यांनीच पुढे एकदा म्हटले होते की आम्ही कैलासाहून आलो, नावही शंकर. ते खरोखरच शिवाचे वैराग्य संपन्न अंशावतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तिथे कोणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूलबाळ नव्हते. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना हा दोन वर्षाचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर ठेवले. शंकर या मातापित्याजवळ काही वर्ष राहिला. नंतर या बाळाने मातापित्यांनाच आशीर्वाद दिला, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आशीर्वाद देऊन शंकर बाहेर पडला. नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमके एक नाव नाही. ते अनेक नावांनी वावरत. शंकर या नावाप्रमाणेच सुपड्या, कुंवरस्वामी, गौरीशंकर अशा नावांनीही ते ओळखले जात. ही नावे कळली एवढीच. आणखीही काही नावांनी ते वावरत असावेत. नाव असे एक नाही, तसेच त्यांचे रूपही. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्र असाही केलेला आढळतो. डोळे मोठे होते, ते अजानुबाहू होते. त्यांची गुडघे वर करून बसण्याची पद्धत होती. हे असे रूप वेगळ्या अर्थाने बहुरूपी. ते कधी एका स्थानीही नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, नगर, पुणे, हैदराबाद, तुळजापूर, औदुंबर, श्रीशैलम अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. सांगितली एवढी स्थाने असतील असेही नाही. म्हणजे शंकर महाराजांचे नाम, रूप, स्थान सांगणे कठीणच आहे. कारण खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्नच होते. म्हणूनच शंकर होते. श्री शंकर महाराज योगीराज होते. याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते स्वतः मात्र नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपले योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नावलौकिक वाढतो, धनदौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त झाल्या होत्या.
पण त्यांनी धन, दौलत, नावलौकिक वा शिष्य परिवारादी उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धीच्या मागे लागले नाहीत. पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होत हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते. आचार्य अत्रे, न्यायरत्न विनोद यांच्यासारखे प्रकांड पंडित शंकर महाराजांना मानीत. हे विद्वान त्यांची योग्यता जाणून होते. ते म्हणत, मला जाती, धर्म काही नाही. ते स्वतः खरोखरीच सर्वांशी समभावाने वागत. त्यामुळे त्यांच्याकडे मुसलमानही येत. एका मुसलमानाने त्यांना आपली काही अडचण सांगितली. शंकर महाराजांनी त्यांना काय सांगावे? अरे, तू नमाज पढत नाहीस, नमाज पढत जा, तुझी अडचण दूर होईल. ते काय शिकले होते कुणास ठाऊक. पण काही दीडशहाण्या विद्वानांना त्यांनी अस्खलित इंग्रजीतून उत्तरे दिली. त्यांना इंग्रजीचे ज्ञान कसे नि कुठे झाले कुणास ठाऊक. पुण्यात आप्पा बळवंत चौक प्रसिद्ध आहे. आप्पा बळवंत मेहेंदळे यांचा वाडा चौकातच होता. बळवंतराव मेहेंदळे हे पानिपतच्या लढाईत लढले होते. त्यावेळी आप्पा बळवंत हा केवळ बारा वर्षांचा होता. सरदार मेहेंदळे यांचा वाडा होता म्हणून त्या चौकाचे नाव आप्पा बळवंत चौक. मेहेंदळे यांच्या शंकर घराण्यातील ताईसाहेब मेहेंदळे शंकर महाराजांमुळे प्रसिद्धीस आल्या. एक दिवस शंकर महाराजांनी ताईसाहेब मेहेंदळे यांच्या गळ्याला बोटांनी स्पर्श केला नि सांगितले, ज्ञानेश्वरी सांग. ताईसाहेब ज्ञानेश्वरीवर प्रवचने करू लागल्या. ताईसाहेब मेहेंदळे आपल्या वाड्यातच प्रवचने करीत. मेहेंदळे वाड्यात वरती माडीवर मोठा दिवाणखाना होता. तिथेही प्रवचने चालत. तो मोठा दिवाणखाना श्रोत्यांनी भरून जात असे. शंकर महाराजांबद्दल ही थोडीशी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.